नमस्कार सर्वांना, मी ब्रह्मानंद मोरे आपल्या युट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत करतोय. बघा, महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे काही अंगणवाडी अंतर्गत पर्यवेक्षका भरतीला काय नेमकी सुरुवात झालेली आहे, तर यामध्ये नेमके दोनशे बहात्तर पदांसाठी, लक्षात घ्या किती दोनशे बहात्तर पदांसाठीची ही जाहिरात आहे. तर यामध्ये यासाठी नेमकी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तुम्हाला पगार किती असणार आहे, परीक्षा पद्धती काय आहे, त्यानंतर अभ्यासक्रम काय असणार आहे आणि वयोमर्यादा काय असणार आहे आणि परीक्षा कधी होऊ शकते, या बाबतीत संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, परिपत्रक कधीच आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय मुंबई याचं परिपत्रक आहे. पंचवीस एप्रिलला नुकतं झालेलं की प्रति त्यांनी सांगितलं की विभागीय उपायुक्त महिला व बालविकास अंतर्गत कोकण विभाग, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर. तर यामध्ये एक विषय संदर्भात काय याचिका दाखल केली. तर यामध्ये विषय होता की सेविका ते मुख्य सेविका पदोन्नती कोट्यातील निवडीने प्रकारातील रिक्त पद भरती ऑनलाईन पद्धतीने काय अर्ज सादर करणे. म्हणजे अंतर्गत ज्या काही जागा म्हटल्या जातात तर अंतर्गत जागा भरतीसाठीचं हे परिपत्रक आहे. यामध्ये संदर्भ आहे वेगवेगळ्या स्वरूपामध्ये वारंवार वारंवार काय माहिती मागवली की या भरती निघली पाहिजे यासाठी, जसं की चार जूनला एकवीसला, आठ मे दोन हजार तेवीसला टाकलं, त्यानंतर परत आठ एप्रिल दोन हजार चोवीस आणि नंतर काय अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस अशा स्वरूपाचं काय केलेलं आहे इथं याचिका दाखल केली. मग त्या विषयात अनुसरून तेहून परि उत्तर असं आलं की महिला व बालविकास विभाग एकात्मिक बालविकास सेवा योजना I C D ज्याला म्हटलं जातं, तर हिच्या अधीनस्थ एकशे चार जे काही नागरी प्रकल्प आहेत, नागरी म्हणजे कोणते, जे काही शहरी प्रकल्प आहेत, तर या शहरी प्रकल्पातील किती एकशे चार शहरी प्रकल्प, तर या शहरातील जवळपास दोनशे बहात्तर, लक्षात घ्या दोनशे बहात्तर जागासाठी काय दोनशे बहात्तर जागाची पदभरती होणार आहे. हे काय पद रिक्त आहे, याची पदभरती होणार आहे, कोणती अंतर्गत पदभरती होणार आहे, याची नेमकी पात्रता काय, संपूर्ण माहिती याच्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, कोणतं महिला व बालविकास गट क संवर्ग जे काही पद आहे तर यामध्ये मुख्य अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका जे काही बढती असती, पदोन्नती असती, तर या निवडीने भरण्याची जे काही पद आहे याच्या आयुक्ताला काय स्तरावर चालू आहे. जसे की महिला विकास गट क संवर्गातील सुधारित सेवा प्रदान नियम वगैरे हे आपल्याला गोष्टी माहिती आहे. क्लिअर. बघा की नेमकं सुरू कधीपासून होणार आहे, तर हे संपूर्ण अर्ज प्रणाली सुरू होण्याची तारीख आहे, लक्षात घ्या कधीपासून सुरू होते, तीस एप्रिल, तीस एप्रिल पासून सुरू झालेले ते तीस एप्रिल ते वीस मे, वीस मे पर्यंत तुम्हाला काय ऑनलाईन पद्धतीनं अंगणवाडीचे सेविकेचे काय अर्ज तुम्हाला सादर करायचे आहेत. इथपर्यंत माहिती सर्वांना क्लिअर. बघा, तत्पूर्वी महिला व बालविकास भरतीसाठी तांत्रिक घटकाची आपली बॅच आहे. संपूर्ण तांत्रिक घटक जेवढे काही अभ्यासक्रम दिलेले आहेत, मग अभ्यासक्रम कोणता, तर अभ्यासक्रम तुम्हाला माहिती आहे, जसं की मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान, संख्यात्मक, तर्कशुद्ध, त्यानंतर महिला व बालविकास आयुक्त अंमलबजावणी कायदे जे काही कायदे योजना आहेत ते संपूर्ण जे घटक आहेत हा तांत्रिक घटकाचा संपूर्ण घटक तुम्हाला काय या बॅचमध्ये संपूर्ण तुमचे कव्हर होणार आहे. बॅच दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड स्वरूपाचे, यामध्ये तुम्हाला टेस्ट आणि पीडीएफ नोट सुद्धा उपलब्ध होणार आहे. बघा यामध्ये होय होताना जे काही आपलं ई बुक आहे, जे काही आपलं हार्ड बुक आहे, या पुस्तक तुम्हाला काय या बॅचमध्ये फ्री मिळणार आहे. बघा बॅचमध्ये तुम्हाला काय संपूर्ण फ्री मिळणार आहे. पुस्तक घेण्यासाठी तुम्ही Trisha foundation ॲप डाउनलोड करा, तिथं नव्याण्णव प्राप्त होऊन जाईल. ॲप आहे, काही अडचण असली या नंबरवर तुम्ही संपर्क साधून मला माहिती विचारू शकता. क्लिअर? बघा या ई बुक संदर्भामध्ये नव्याण्णव रुपयांना तुम्हाला ई बुक प्राप्त होऊन जाईल परीक्षेसाठी. ज्यांनी आता पेपर घेतले, ज्यांना आहे त्यांना माहिती की कशा प्रकारे या पुस्तकाचा चांगल्या प्रकारे फायदा तुम्हाला झालेला आहे. बघा की सर्वसाधारण सूचना महत्वाचा भाग की एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई आस्थापित मुख्य सेविका, कोणतं पद आहे? मुख्य सेविका, कोणतं? नागरी, नागरी भागातील काय ही पदभरती आहे. कोणतं? गटकमध्ये पदोन्नती कोटा निवडीबाबतचं. महिला व बालविकास विभाग एकात्मिक सेवा योजना अंतर्गत मुख्य सेविका गट क संवर्गातील कोटीने किती पद भरायचे तर दोनशे बहात्तर रिक्त पदाकरता एकशे चार जे काही नागरिक प्रकल्प आहेत हे कार्यरत, याच्या अंतर्गत दोनशे बहात्तर या जागा काय इथं रिक्त येतं, ज्यामध्ये अंगणवाडी सेविका येतं आणि मिनी अंगणवाडी सेविका ज्यांची एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, लक्षात घ्या पात्रता काय, एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा वर्ष काय विना कालखंड, किती दहा वर्ष तुमचं काय असले विना कालखंड तुम्ही काय तिथं अंगणवाडी सेविका म्हणून कार्य केलं गेलं पाहिजे, असेच यासाठी काय पात्र या ठिकाणी असणार आहे. आणि ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करण्याची तारीख तुम्हाला तीस एप्रिल ते किती पंचवीस मे पर्यंत सुरू झाले, म्हणजे आजपासूनच काय झालेले या पदभरतीला सुरुवात झालेली आहे. बघा हे संपूर्ण पेपर बघितला आपण, सीबीटी स्वरूपामध्ये पेपर होईल, ऑनलाईन स्वरूपाचा पेपर कोण घेणार आहे, टीसीएस अंतर्गत तुमचा पेपर घेतला जाईल. बघा प्रस्तुत परीक्षेमधून महाराष्ट्र राज्य बाल विकास प्रकल्प अधिकारी पदोन्नती किती पद येतं दोनशे बहात्तर, भली मोठी जाहिरात आहे. ज्या महिला यासाठी पात्र येतं त्या महिलांनी याचा अवश्य फॉर्म भरा. परीक्षेची तारीख तुम्हाला जी काही वेळोवेळी कळून जाईल की I C D S government dot in याच्यावर तुम्हाला कळून जाईल, परंतु फॉर्मच तुम्हाला मे पर्यंत चालेल. फॉर्म कुठलाही असो, फॉर्म भरल्यानंतर जवळपास पंचेचाळीस दिवसानंतर एक्झाम होऊ शकते, त्यामुळे तुमचे एक्झाम कधी जून पर्यंत, जून जुलैमध्ये होणं जास्त अपेक्षित आहे. त्या दृष्टिकोनातून आपण अभ्यासाला चांगल्या पद्धतीने काय तयार असणं गरजेचं आहे. बघा पदसंख्या आरक्षण संदर्भात तरतुदी काय तर आरक्षणासंदर्भात की पदसंख्या आरक्षणामध्ये शासनाच्या सूचनेत कमी जास्त वाढ होण्याची शक्यता आहे, हे आपल्याला गोष्टी माहिती आहेत. बघा महत्वाचा मुद्दा की मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदाचे सेवा नियम करण्यात आले, त्यामध्ये तरतुदीनुसार मुख्य सेविका गट क संवर्गाची पदे काय शंभर टक्के फक्त महिलाच इथं भरल्या जाणार आहे, पुरुषाला इथं फॉर्म भरला जाणार नाही. ही महत्वाची बाब इथं लक्षात ठेवायची, हे आपल्याला माहित घ्या. त्यानंतर अराखीवसाठी काय सर्वांसाठी समान इथे असणार आहे, समान सर्वांसाठी काय समान वयोमर्यादा असणार आहे आणि सर्वांसाठी काय फी सुद्धा समान असणार आहे, हजार रुपये सर्वांसाठी इथं फी आपल्याला आहे. बघा पात्रता महत्वाचं म्हणजे की नेमकं पात्रता काय, क्वालिफिकेशन काय लागणार आहे की भारतीय असला पाहिजे, तो भारतीय नागरिकत्व, महाराष्ट्राचं डोमिसाईल रहिवास पत्र त्याच्याजवळ असलं पाहिजे. त्यानंतर वयोमर्यादाचा विचार केला एक जानेवारी दोन हजार पंचवीस च्या दिनांकापर्यंत गणल्या जाईल. मग किती असलं पाहिजे? मग ते कोणताही वर्ग असो, ओपन असो, मागास असो, दिव्यांग, सर्वांसाठी किती आहे? तर सर्वांसाठी हे एकवीस, लक्षात घ्या किती, एकवीस वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा काय कमी नसलं पाहिजे. एकवीस पेक्षा कमी नाही आणि पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी नसलं पाहिजे, एवढं याचं काय वयोमर्यादा आहे. बघा पुढचे शैक्षणिक अनुभव काय असणार तुम्हाला? अर्हता, अर्हतेसाठी तुम्हाला आठ मे दोन हजार तेवीस चा नियम सांगितला, एक जानेवारी पुढील शैक्षणिक अर्हता पूर्तता धारण करणं गरजेचं आहे. कधी? दोन हजार पंचवीस पर्यंत. मग अर्हता करण्यासाठी जे काही मुख्य सेविका पर्यवेक्षिका जे पद आहे तर यामध्ये पहिलं महत्वाचे आठ म्हणजे शिक्षणाची संवैधानिक विद्यापीठाची पदवी धारण केलेली पाहिजे. म्हणजे कुठल्याही स्वरूपाचं कोणतंही विद्यापीठ युजीसीने दिलेलं विद्यापीठ आहे तर याच्याकडे तुमच्याकडे पदवी असली पाहिजे. मग बी ए असो, बी एस सी असो, कॉमर्स असो, कुठल्याही शाखेची पदवी तर ग्राह्य धरणार आहे. त्यानंतर दुसरी आहे अंगणवाडी सेविका या पदावर विनाखंड दहा वर्षे सेवा पूर्ण सद्यस्थित कार्यालय असणाऱ्या कर्मचारी पात्र आहेत. म्हणजे दहा वर्ष त्यांनी सेवा दिली आणि सध्या सुद्धा काय ते सेवेमध्ये रुजू येतं. ही झाली दुसरी एक अट. आणि तिसरी महत्वाची अट म्हणजे हिंदी आणि मराठी भाषा अथवा सुटीस पात्र. म्हणजे त्याला दहावी बारावी पर्यंत त्याला मराठी आणि हिंदी भाषेचा विषय म्हणजे हा विषय तुम्हाला असला पाहिजे, ही एक अट आहे. आणि त्यानंतर काय M S C I T लक्षात घ्या, M S C I T तुमचं इथं झालेलं असलं पाहिजे किंवा समस्या जे काही टायपिंग टॅलीचे कोर्स आहेत हा समतुल्य शिक्षण तुम्हाला इथं असलं पाहिजे. हा काय झाला याची पात्रता आहे. आणि परीक्षेचा विचार केला सीबीटी स्वरूपाची ऑनलाईन स्वरूपाची टेस्ट आहे, शंभर प्रश्न असतील दोनशे मार्कांसाठी. बघा त्यानंतर हे झालं महत्वाचं आहे संपूर्ण काय त्यावर टीसीएस कंपनीद्वारे हे घेतलंय, संपूर्ण काय टीसीएस मार्फत पेपर घेतला जाईल आणि त्यानंतर काय सर्वांना मार्क झाल्यानंतर नॉर्मलायझेशन तुमचं या ठिकाणी होणार आहे. बघा पुढचे परीक्षा केंद्रासंदर्भामध्ये की अर्ज सादर करताना परीक्षा केंद्र एकच ठेवण्यात येणार, त्यामुळे परीक्षा केंद्रावर परीक्षा त्याच ठिकाणी तुम्हाला देणं बंधनकारक आहे. परीक्षा केंद्राची बदल केला जाणार नाही, की म्हटलं लांब झालं जाऊ का, तसं काही नाही. त्यानंतर परीक्षा शुल्क फी जी आहे ती सर्व प्रवर्गासाठी हजार रुपये एवढीच आहे. म्हणजे मी म्हटलं एस सी आपण काही नाही, सर्वांसाठी हजार रुपये फी इथं असणार आहे. अर्ज करण्याची तारीख आहे आजपासून तारीख आज तुम्ही सादर करू शकता तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते वीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय या ठिकाणी अर्ज सादर करू शकता. क्लिअर? बघा बाकी नगर परिषद भरतीसाठी सुद्धा आहे आणि सर्वसमावेशक इतर अतांत्रिक घटकासाठी नोट्स आहे आपली, इंग्लिशसाठी सुद्धा नोट्स आहे एकोणपन्नास रुपयामध्ये, त्याचबरोबर मराठी सुद्धा आहे एकोणतीस रुपये एकवीस रुपयामध्ये. लास्ट रिव्हिजन नोट संपूर्ण प्राप्तीसाठी तुम्ही Trisha foundation ॲप डाउनलोड करा. काही अडचण असली या नंबरवर संपर्क साधून तुम्ही मला अधिक माहिती विचारू शकता. अंतर्गत अंगणवाडीची जाहिरात नागरीची संपली की लवकरच काय ग्रामीण भागाची जाहिरात येईल, त्यामुळे आतापासून त्यांनी सुद्धा अभ्यासाला अभ्यासाला तयार असणं काय अत्यंत गरजेचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नियमितपणे काळजी घ्या, नियमितपणे अभ्यास करा.